नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Samartha recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, गावरान पद्धतीने कुरकुरीत अशा खमंग आळूच्या वड्या बनवलेल्या आहेत. मी सध्या गावी आलेले आहे. आमच्या आईच्या दारातच आळूच्या पानांचं बेट आहे, तर त्यातील मी सात ते आठ पानं आळूची तोडून घेतली, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता आळूच्या पानांच्या शिरा मी काढून घेणार आहे, जेणेकरून त्या घशात खवखवणार नाहीत. ह्या आळूच्या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर आपण वाटण बनवून घेणार आहोत. आता वाटण बनवण्यासाठी पहा, येथे एक चमचा जिरी, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक चमचा मीठ घातलेलं आहे. मी येथे लसणाचा वापर केलेला नाही, कारण आमच्या घरात लसूण कोणी खात नाही. तुम्ही खात असाल तर नक्की त्याचा वापर करा. आता आपण बॅटर बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलंय, चार चमचे तांदळाचं पीठ आणि बनवून घेतलेलं वाटण घातलंय, अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा पांढरे तीळ घातलेत, अर्धा वाटी पाणी घातलं आणि मिश्रण असं बनवून घेतलेलं आहे. काय काय वस्तू त्यामध्ये मी वापरलेल्या आहेत तुम्हाला समजल्या असतील तर पुढे जाऊयात. तर चला, आता मी मीडियम असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आळूची पानं आपण धुवून पुसून घेतलेली आहेत. आता त्यावरती या पद्धतीने बॅटर लावून घ्यायचं आहे. सर्वत्र बॅटर लावायचं, जेणेकरून आपल्याला आळूची वडी अजिबात घशात खवखवणार नाही. पहा, या पद्धतीने मी त्याला बॅटर लावून घेतलेलं आहे. आता एक पान सुलटं टाकायचं, एक पान उलटं टाकायचं, एक पान वरच्या बाजूने आणि एक पान खालच्या बाजूने. तर पहा, या पद्धतीने मी बॅटर लावून घेतलेलं आहे. पुढे तुम्ही बघणारच आहात मी रोल कसा बनवते आणि आपण बॅटर कसं लावतोय. आता पहा, हे एक पान तयार झालेलं आहे. आता दुसरं पान आपण यावरतीच घालणार आहोत आणि त्यालाही याच पद्धतीने बॅटर लावून घेणार आहेत. आता वरच्या साईडने पान ठेवलं होतं, आता खालच्या साईडने पान ठेवलेलं आहे. पहा, छान असं त्याला आपण बॅटर लावून घेऊयात. मी येथे कमी पानांचा वापर केलेला आहे, चार चारच पानं लावलेली आहेत. तुम्हाला जर अळूवडी एकदम जाड हवी असेल तर तुम्ही जास्त पानांचा वापर करू शकता. आता मी येथे चार पानांचा वापर केला आहे. पहा, मी आता तिसरं पान ठेवून त्याला बॅटर लावलंय. आता चौथं पान ठेवून त्याला पुन्हा एकदा बॅटर लावून घेतलेलं आहे. या पद्धतीने चार पानांना बॅटर आपलं लावून झालेलं आहे. आता आपण याचा एकदम छान असा रोल बनवून घेणार आहोत. पहा, पुढे सर्व पानाला बॅटर लावून झालं.
आता आपण याचा रोल बनवून घेऊयात. या पद्धतीने त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. अजिबात हवा शिरून द्यायची नाही आणि पोकळ ठेवायचं नाही, एकदम तंतोतंत त्याचा रोल बनवायचा आहे. या पद्धतीने मी सर्व रोल बनवून घेतले. सर्व पानांच्या या पद्धतीने आळू वड्या तयार करण्यासाठी रोल बनवून घेतले. आता पहा, माझ्याकडे गावी आल्यामुळे वड्याची चाळण नाहीये, म्हणून मी काय केलंय, कढई ठेवली, त्याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे आणि हे नारळाचे पानं आहेत ते स्वच्छ धुवून यामध्ये घातलेले आहेत. किंवा तुम्ही गव्हाचे किंवा तांदळाचे काडही वापरू शकता किंवा केळीचे पानंही वापरू शकता, परंतु मी केळीचं पान नाही, हे नारळाची पानं घातलेले आहेत. आणि त्यामध्ये मी सर्व वड्याचे रोल ठेवलेले आहेत आणि कढई झाकून ठेवलेली आहे. मंद गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्या वड्या आता वाफवून झालेल्या आहेत. आता थोड्याशा थंड करून घेऊयात, साईडला काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर आपण त्याला बारीक आकारामध्ये कट करून घ्यायच्या, पातळ कट करायच्या, जाडसर ठेवायच्या नाहीत. जाडसर ठेवल्या तर त्या नीट भाजल्या जाणार नाहीत आणि घशात नक्कीच खवखवणार. त्यामुळे आपण अशा पातळ त्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या, वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता वड्या पाडून झाल्यानंतर तवा गॅसवरती मी गरम करायला ठेवलेला आहे. तव्यामध्ये मी दोन तीन चमचे तेल घालते. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण वड्या घालणार आहोत. कढईमध्ये तवा अजिबात वड्या तळायच्या नाही, आपण तव्यामध्येच वड्या तळून घेणार आहोत. तळ्या तव्यामध्ये एकदम कडक अशा आपल्या वड्या तयार होतात आणि आपण कढईमध्ये तळल्या तर त्या नरम पडतात. आपल्याला कडक हव्या आहेत म्हणून आपण तव्यातच तळून घेणार आहेत. शेलो फ्राय करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या मऊ पडणार नाहीत. पहा किती छान आणि सुंदर खमंग अशा आपल्या आळूच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. रेसिपी बनवायला फार वेळ लागत नाही, परंतु बनवायचा कंटाळा येतो म्हणून काही जण बनवत नाही. पण नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.